नमस्कार, तुमचं स्वागत आहे. तर आज ना आपण एकदम झणझणीत आणि तर्रीदार कोल्हापुरी मिसळ कशी बनवायची ते पाहणार आहोत. रेसिपीला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसाल केला तर प्लीज पटापट सबस्क्राईब करा, ते अगदी निशुल्क आहे. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, म्हणजेच माझ्या नवनवीन रेसिपीचे अपडेट सगळ्यात आधी तुम्हाला मिळतील. चला तर मग सुरुवात करूयात आपल्या आजच्या रेसिपीला.
मिसळसाठी लागणारा सगळ्यात महत्त्वाचं इन्ग्रेडियंट ते म्हणजेच मटकी. मी इथे ना एक कप एवढी मटकी घेतली आहे. आता यामध्ये ना आपण पाणी घालूयात आणि ती पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आपल्याला. मटकी नाही स्वच्छ धुवून घेतली की यामध्ये ना पुन्हा पाणी घालायचं आणि यावर झाकण ठेवून आपल्याला हे असं झाकून ठेवून द्यायचं आहे. पाच ते सहा तासासाठी भिजत ठेवायचे आपल्याला हे. मटकी ही मी पाच तास भिजवून घेतली आहे आणि त्यातील हे पाणी काढून टाकलं आहे. मटकी ही मस्त अशी भिजली आहे. नखाने तोडली तर ती सहज तुटत आहे. याचप्रमाणे मटकी ही भिजली गेली पाहिजे. तुम्ही याची मिसळ केलात तरीही चालेल, पण ना मी याला मोड काढून घेणार आहे. ट्रेडिशनली मटकीला मोड काढून घेऊन त्याची मिसळ केली जाते. तुम्हाला मोड आलेली मटकी बाजारात सहज मिळेल, तुम्ही ती वापरलात तरीही चालेल. झाकण ठेवल्यावर ना ही मटकी जवळजवळ चौदा ते पंधरा तासासाठी झाकून ठेवूयात. लक्षात ठेवा, मटकी ही भिजवून घेतल्यानंतर संपूर्ण पाणी हे काढून टाकायचे आणि मग त्याला मोड काढून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता मटकीला हे मी मोड काढून घेतले आहेत. आता हिला आपण पाण्याने स्वच्छ धुवून घेऊयात. एका पातेल्यामध्ये पाच कप एवढं पाणी घालायचं आहे. पाणी हे आपल्याला गरम करून घ्यायचंय. पाणी जसं याप्रमाणे गरम झालं की स्वच्छ धुवून घेतलेली मोड आलेली मटकी यामध्ये घालायची. आता यामध्ये ना पाव चमचा मीठ घालूयात आणि ते व्यवस्थित मिसळून घ्यायचंय. मटकी आपल्याला मस्त अशी शिजवून घ्यायची आहे. जवळजवळ तीन ते चार मिनिटांनी छान अशी उकळी आली आहे. तुम्ही पाहू शकता मटकी ही अजूनही थोडी शिजवून घ्यावी लागेल आपल्याला, कारण मटकी ही थोडी अजूनही कच्ची आहे. अजूनही आपल्याला ही आणखी पाच ते सहा मिनिटं तरी शिजवून घ्यावीच लागेल. तर इथे ना पाच एक मिनिटांनी आपण चेक करूयात. तर हे पहा, मटकी ही आपली पूर्णपणे शिजली आहे. आता ना गॅस आपण बंद करूयात आणि यातील पाणी हे वेगळं करून घेऊयात. त्यासाठी एका टोपावर याप्रमाणे अशी चाळणी ठेवायची. यावर शिजवून घेतलेली मटकी ही काढून घेऊयात, जेणेकरून यातील मटकी ही वेगळी होईल आणि पाणी हे टोपामध्ये जमा होईल. तर हे पहा, मटकी ही वेगळी झाली आहे आणि पाणी ही खाली टोपामध्ये जमा झालं आहे. तुम्ही पाहू शकता इथे.
आपली मटकी तर शिजून तयार आहे. आता आपण मिसळसाठी लागणारं वाटप बनवून घेऊयात. त्यासाठी पॅनमध्ये एक चमचा एवढे धणे, त्याचबरोबर एक चमचा जिरं, अर्धा चमचा काळी मिरी, एक मोठी मसाला वेलची, दोन हिरवी वेलची, एक ते दीड इंच एवढी दालचिनीचा तुकडा आणि चार लवंग. आता हे सर्व खडे मसाले आपल्याला मंद आचेवरती छान असे परतून घ्यायचे आहेत. फार वेळ नाही, फक्त मिनिटभर असे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. संपूर्ण खडे मसाले हे मी जवळजवळ मिनिटभर छान असे परतून घेतले आहेत. आता यामध्ये ना आपण एक चमचा खसखस आणि एक चमचा सफेद तीळ ॲड करूयात. आता गॅस बंद करूयात आणि हे दोन्ही जिन्नस सर्व मसाल्यांसोबत छान असे परतून घेऊयात. गॅस बंद करूनच आपल्याला हे परतून घ्यायचं आहे, म्हणजे दोन्ही जिन्नस करपणार नाहीत. आपली पॅन ही ऑलरेडी गरम आहे आणि मसालेही त्याबरोबर गरम झाले आहेत, त्यामुळे ना खसखस आणि सफेद तीळ हे पटकन असे भाजले जातात, त्यांना फार असा वेळ लागत नाही. पॅन गरम असल्यामुळेच खसखस आणि तीळ हे उडायला लागतात. एक अर्धा मिनिटं हे छान असे परतून घेतले ना की आता संपूर्ण मसाले हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. संपूर्ण मसाले हे मी यामध्ये काढून घेतले आहेत. आता याच पॅनमध्ये ना आपण सुकं खोबरं घालूयात. गॅस ऑन करायचा आणि यामध्ये सुकं खोबरं घालायचं. अर्धा कप एवढं सुकं खोबरं मी इथे घालत आहे. आता यामध्ये ना आपण थोडंसं तेल घालायचं, अगदी थोडं तेल घालायचंय, जवळजवळ अर्धा चमचा एवढं आपल्याला तेल घालायचंय आणि सुकं खोबरं हे छान असं आपल्याला भाजून घ्यायचंय. तर मी इथे अशी ना सुकं खोबऱ्याची अर्धी कवड घेतली होती, त्यातली अर्धा भाग मी असा कापून घेतला आहे, म्हणजे जवळजवळ अर्धा कप एवढं सुकं खोबरं भरतं. सुकं खोबरं आपल्याला हे छान असं भाजून घ्यायचंय, याला छान असा लालसर रंग होईपर्यंत भाजून घ्यायचंय आपल्याला हे. तर हे पहा, मस्त असं सुकं खोबरं भाजलंय आपलं, त्याचा रंगही बदलला आहे. आता हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि त्याच पॅनमध्ये जाडसर असा चिरून घेतलेला कांदा घालूयात. तर इथे मी ना दोन मध्यम आकाराचे कांदे हे वापरले आहेत. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला दहा ते बारा लसूण पाकळ्या घालायच्या आहेत आणि एक इंच एवढं आलं घालायचंय. आलं हे मी चिरून घेतलंय. आता यामध्ये आपण दोन चमचे एवढं तेल घालायचं, म्हणजे कांदा छान भाजला जातो. आता हे आपण परतून घेऊयात. कांदा हा आपल्याला मस्त असा सोनेरी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. ट्रेडिशनली ना कांदा आणि सुकं खोबरं हे चुलीमध्ये डायरेक्ट असं टाकलं जातं आणि ते भाजलं जातं. तर तर मग आता कांदा हा छान असा आपण परतून घेऊयात व्यवस्थित. जवळजवळ ना कांदा हा मी पाच एक मिनिटं मस्त असा भाजून घेतला आहे. हे पहा, त्याप्रमाणे आपल्याला कांदा हा भाजून घ्यायचा आहे मस्त. आता ना आपण गॅस बंद करूयात आणि कांदा हा एका भांड्यामध्ये काढून घेऊयात.
संपूर्ण जिन्नस हे मी पूर्णपणे थंड करून घेतला आहे. आता हे आपण एक एक करून मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात. भाजलेले खडे मसाले, भाजलेला सुका खोबरा आणि कांदा. आता यामध्ये थोडं पाणी घालूयात. यावर झाकण लावून याला आपल्याला बारीकसर असं वाटून घ्यायचं आहे. फार पाणी नाही घालायचंय, थोडं पाणी घालायचंय आणि याला बारीकसर असं वाटून घ्यायचंय. चला तर मसाला आपण वाटून घेऊया. तर हे पहा, वाटप हे मी बारीकसर असं वाटून घेतलं आहे. आपल्याला याचप्रमाणे वाटप असं वाटून घ्यायचं आहे. आपला मिसळसाठी लागणारा वाटपही रेडी आहे. जो आपण मटकीचं पाणी ठेवलं होतं त्याचा आपण आता रस्सा तयार करणार आहोत, तरी तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे ना मोठं असं भांडं घेतलंय, त्यामध्ये सात ते आठ चमचे तेल घालायचंय. त्यामध्ये तेल थोडं जास्त प्रमाणातच वापरलं जातं, तरी छान येते याने. आता आपण ना तेल हे छान असं गरम करून घेऊयात. तेल छान गरम झालं की यामध्ये बारीक असा चिरून घेतलेला एक मध्यम आकाराचा कांदा घालायचा आणि तो तेलामध्ये छान असा परतून घ्यायचा. कांदा हा आपल्याला छान असा लालसर रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांद्याला ना छान असा लालसर रंग आला की आता आपण गॅस कमी करायचा आणि यामध्ये मसाले घालायचे आहेत. आधी थोडी हिंग घालायची, अर्धा चमचा यामध्ये हळद घालायची, एक चमचा लाल तिखट आणि दोन चमचे आपल्याला कोल्हापुरी काळा मसाला घालायचा आहे. सर्व मसाले हे व्यवस्थित परतून घ्यायचे. काळा मसाला हा जरा जास्त तिखट असतो, त्यामुळे याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त केलात तरीही चालेल. मसाले व्यवस्थित परतून घेतले की यामध्ये ना आपण असं वाटून घेतलेलं संपूर्ण वाटप यामध्ये घालायचं आहे. आता हे वाटप आपल्याला मसाल्यांसोबत मिसळून घ्यायचंय, छान असं एकजीव करून घ्यायचंय. वाटप हे आपल्याला मसाल्यासोबत छान असं भाजून घ्यायचंय. वाटप हे छान भाजलं गेलं पाहिजे मसाल्यांसोबत, त्यामुळेच मिसळला छान अशी टेस्ट येते. तुम्ही पण ना याचप्रमाणे मिसळ जरूर करून पहा आणि कशी झाली ती मला कमेंटमध्ये जरूर कळवा. पाच ते सात मिनिटं ना वाटप हे मस्त असं परतून घेतलंय. तुम्ही पाहू शकता साईडने छान असं तेल सुटलंय. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि ती ही छान अशी मिसळून घ्यायची आहे. यामध्ये आपण आता तयार करून घेतलेलं यामध्ये मटकीचं पाणी घालूयात. संपूर्ण मटकीचं पाणी हे यामध्ये घालायचं आहे. मला हे थोडं असं घट्टसर वाटत आहे. यात आता ना आपण आणखी थोडं पाणी ॲड करूयात. मी इथे गरम पाणी करून घेतलं आहे, ते यामध्ये घालत आहे. आपल्याला थंड किंवा साधं पाणी नाही वापरायचं, पाणी गरम करून घ्यायचं आणि मगच ते पाणी यामध्ये घालायचं आहे, नाहीतर ना याची चव आहे ना ती बिघडते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये पाणी घालू शकता, तुम्हाला कट कसं हवंय त्याप्रमाणे. आता हे आपण छान असं मिसळून घेतलं ना की आपल्याला याला छान असं शिजवून घ्यायचंय. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालूयात आणि हेही छान असं आपण मिसळून घेऊयात. आपल्याला हे आठ ते दहा मिनिटं छान असं शिजवून घ्यायचंय. कट असा छान शिजला गेला पाहिजे.
एक दोन मिनिटांनी ना याला छान अशी उकळी आली की गॅस कमी करायचा आणि यामध्ये फक्त पळीभर अशी शिजवून घेतलेली मटकी घालायची आहे आणि तीही व्यवस्थित छान अशी मिसळून घ्यायची. जास्त नाही, फक्त पळीभर एवढी मटकी घालायची आहे. आपल्याला हे आणखी छान असं शिजवून घ्यायचंय. तर इथे ना जवळजवळ सात ते आठ मिनिटे झाली आहेत. हे छान शिजलं आहे, मस्त अशी तर्री आली याला वरून. आता यावर वरून थोडीशी अशी कोथिंबीर घालूयात आणि तीही छान अशी मिसळून घेऊयात. आता आपण ना गॅस बंद करायचा. आपली मिसळची तर्रीही तयार झाली आहे. आता गॅसवर कढई ठेवायची आणि त्यामध्ये दोन चमचे तेल घालायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये अर्धा चमचा राई, राई ही छान तडतडली की यामध्ये ना सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्ता हा मी छान असा तडतडून घेतला की यामध्ये चिरून घेतलेला कांदा घालायचा. एक छोट्या आकाराचा कांदा मी इथे वापरला आहे. कांदा हा छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे. कांद्याला ना हलकासा गुलाबी रंग आला की यामध्ये ना अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि एक चमचा कोल्हापुरी कांदा लसूण मसाला घालायचा. आता हे सर्व मसाले आपण व्यवस्थित मिसळून घेऊयात. आपल्याला यामध्ये थोडीशी अशी कोथिंबीर घालायची आहे आणि तीही मसाल्यांसोबत छान अशी मिसळून घ्यायची. आता यामध्ये शिजवून घेतलेली मटकी घालूयात. चवीनुसार मीठ, संपूर्ण जिन्नस छान असं एकजीव मिसळून घ्यायचं, छान असं एकजीव करायचं. संपूर्ण जिन्नस व्यवस्थित एकजीव झालं की याला आपल्याला फार वेळ नाही, फक्त पाच एक मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. गॅस कमीच ठेवायचा आणि हे कमी गॅस ठेवूनच आपल्याला शिजवून घ्यायचंय. जवळजवळ ना पाच मिनिटांनंतर गॅस बंद करायचा आणि वरून थोडीशी अशी कोथिंबीर घालायची, ती छान मिसळून घ्यायची. यामध्ये आपली मटकीची उसळ ही तयार आहे. आता ना आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊयात. त्यासाठी मी इथे ना चार असे बटाटे उकडवून ते शिजवून घेतलेत, त्याच्यावरील ही साल काढून टाकली आहे. आता हे आपण बटाटे हाताने स्मॅश करून घेऊयात. तुम्हाला हवं तर तुम्ही ते चिरून वापरलात तरीही चालेल. चारही बटाटे आपल्याला हाताने असे स्मॅश करून घ्यायचे आहेत. बटाटे हे मी पूर्णपणे स्मॅश करून घेतले आहेत. आता याची आपण भाजी बनवून घेऊयात. त्यासाठी ना एका पॅनमध्ये दोन चमचे तेल घालायचं आहे.
तेल हे छान गरम झालं की यामध्ये अर्धा चमचा राई घालायची आणि त्याचबरोबर अर्धा चमचा जिरं घालायचं. राई आणि जिरं हे छान तडतडलं की यामध्ये सात ते आठ कढीपत्त्याची पानं घालायची आहेत.
कढीपत्ताही छान तडतडला की यामध्ये दोन अशा हिरव्या मिरच्या मी बारीक अशा चिरून घेतल्यात त्या घालायच्या. सर्व जिन्नस छान असं परतून घ्यायचंय. यामध्ये आता ना उभा चिरून घेतलेला कांदा घालायचा. तुम्ही असं बारीक चिरून वापरलात तरीही चालेल. कांदा हा छान असा आपल्याला परतून घ्यायचा आहे.
जवळजवळ तीन एक मिनिटं कांदा हा छान मी असा परतून घेतला आहे. मस्त असा मऊ झाला आहे. यामध्ये आता अर्धा चमचा हळद घालूयात आणि तीही व्यवस्थित अशी मिसळून घेऊयात. यामध्ये आता स्मॅश करून घेतलेला बटाटाही घालायचा आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालायचं. आता संपूर्ण जिन्नस हे व्यवस्थित मिसळून घेऊयात. अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही Snehal Recipe Marathi या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. बटाटा हा मी संपूर्ण जिन्नस सोबत व्यवस्थित मिसळून घेतला आहे. आता आपण गॅस बंद करूयात. वरून थोडीशी अशी कोथिंबीर घालायची. बटाट्याची भाजी आपली ही तयार आहे. आता आपण मिसळ ही सर्व करूयात. त्यासाठी एका बाउलमध्ये तयार करून घेतलेली मुगाची उसळ घ्यायची. त्यावर थोडी अशी बटाट्याची भाजी घ्यायची. वरून थोडं फरसाण घालायचं आणि यावरती तयार करून घेतलेली तर्री घालायची, रस्सा घालायचा. मला तर हे आत्ताच खावंसं वाटतंय. वरून ना आणखी थोडं फरसाण घालायचं यामध्ये. सोबतच साईडला आणखी थोडा रस्सा ठेवायचा. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये फरसाणही ठेवायचा आहे.
थोडा कांदा, लिंबू आणि सोबतीला दोन पाव. आपली मिसळ पावची प्लेट ही तयार आहे. मी तर हे पटपट संपवत आहे. तुम्ही पण नक्की करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. पुन्हा भेटूयात अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोवर स्वस्त खा आणि मस्त रहा.